दर्शक हो, पंढरपूर तालुक्यातील सर्वात जुना आणि मोठ्या प्रमाणात वाहतुकीची रहदारी असणारा पूल म्हणजे अर्थात अहिल्या पूल. त्याच अहिल्या फुलावरती मी आता उभा आहे. खरं तर हा अहिल्या पूल पंढरपूरवरून पुणे जाणारा, टेंभुर्णी जाणारा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या भागामध्ये असणारा श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्यात जोडणारा हा पूल आहे. खरं तर हा पूल जवळपास 45 वर्षाचा आहे, म्हणजे 1980 कालचा पूल आहे. त्यामुळे कुठंतरी हा वाहतुकीसाठी धोकादायक पूल मानला जातोय. प्रामुख्यानं तसे धोकादायक प्रकार देखील या पुलावरती घडले आहेत. अनेक त्या ठिकाणी वाहने असतील, मोटरसायकल असतील, फोर व्हीलर असतील, मालवाहतूक गाड्या असतील, या पुलावरून कितीक वेळा खाली नदीपात्रात गेल्याच्या बातम्या आपण सोशल मीडियावरती प्रामुख्यानं बघत आलोय. खरं तर या भागामध्ये या फुलाला समांतर दुसरा फुल व्हावा अशी चर्चा पंढरपूरमधून सातत्यानं होत होती. त्याच मागणीसाठी पंढरपूरकरांनी अनेक वेळा आंदोलनं, उपोषण देखील त्या ठिकाणी केले होती. प्रामुख्यानं ज्यावेळेस भीमा नदीमध्ये पाणी येतं, भीमा नदीमध्ये पूर येतो, त्यावेळेस देखील हा अहिल्या पूल त्या ठिकाणी पाण्याखाली गेल्यामुळं ही वाहतूक पूर्णपणे त्या ठिकाणी ठप्प करून दुसऱ्या मार्गानं वाहतूक वळली जाते. त्यामुळे खरं तर वाहतूक यंत्रणेवरती लोड येतोय. त्यामुळं ह्या अहिल्या फुलाविषयी अनेक प्रश्न लोकांच्या मनात असतानाच काल म्हणजे 27 जानेवारीला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी या फुलासाठी म्हणजे अहिल्या फुलाला एक दुसरा समांतर फुल व्हावा यासाठी जवळपास 77 कोटी रुपये मंजूर केले आहेत. या भागाचे विद्यमान आमदार समाधान आवताडे यांनी सातत्याने याचा पाठपुरावा करून त्यांच्या प्रयत्नाला अखेर यश आलंय. खरं तर अहिल्या फुलाला अगदी 2 वर्षामध्ये दुसरा फुल म्हणजे समांतर फुल त्या ठिकाणी होणार असल्यामुळं खरं तर पंढरपुरातली वाहतूक आणखी त्या ठिकाणी सुरळीत होणार आहे. खरं तर अहिल्या फुल हा धोकादायक असल्यामुळं त्याला दुसरा समांतर फुल होणार असल्यामुळं पंढरपूरवासियाकडून त्या ठिकाणी समाधान व्यक्त केलं जाते. खरं तर ह्या फुलाविषयी अनेक लोकांच्या मनामध्ये भीती, संभ्रम निर्माण असायचा, कारण या फुलावरती वाहतूक मोठ्या प्रमाणात आहे. जवळपास 45 वर्ष हा जुना फुल असल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण असायचं. पण विद्यमान आमदार समाधान आवताडे यांच्या अथक प्रयत्नातून खरं तर 77 कोटी रुपये केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी या पुलासाठी मंजूर केल्यामुळं खरं तर पंढरपूरकरांकडून त्या ठिकाणी समाधान व्यक्त केल्याचं बोललं जाते. त्याच अनुषंगानं या भागातून जाणाऱ्या टेंभुर्णी असेल, पुणे आणि सर्वात महत्त्वाचं विठ्ठल कारखान्याला जोडणारा हा पूल त्या ठिकाणी दुसरा पूल समांतर झाल्यामुळं लोकांकडून देखील आनंद त्या ठिकाणी व्यक्त केला जाणार आहे. प्रामुख्यानं या भागाचे विद्यमान आमदार समाधानदादा आवताडे पोटनिवडणुकीमध्ये निवडून आल्यानंतर त्यांच्या कामाचा झपाटा प्रामुख्यानं बघायला मिळाला. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या भागातील पंढरपूर मंगळचे रस्ते असतील, पंढरपूरच्या अनेक भागातून आता सध्या चालणारे अनेक मोठे महत्त्वाचे महामार्ग असतील, हे सुद्धा मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी चालू आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पंढरपुरात या तरुणांना हाताला काम मिळावं यासाठी असणारी MIDC त्याला सुद्धा मंजुरी होऊन थोड्या दिवसात त्याचं काम चालू होईल. त्यामुळं संपूर्ण पंढरपूर असेल, मंगळ असेल आणि मतदारांकडून समाधान आवताडे यांच्या कामाविषयी कौतुक केलं जाते. कॅमेरामॅन अक्षय सोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, पंढरपूर.